आज माघवारी. पंढरपूरच्या प्रमुख यात्रांपैकी माघी वारी एक मोठी वारी असते. त्यामुळं अर्थातच भाविकांचीही मोठी गर्दी असते. आज ऐन माघी एकादशी दिवशीच मंदिर परिसरामध्ये यात्रेकरू व वारकरी यांची तुफान गर्दी असल्यामुळं जेथे पायी चालणंही मुश्किल होतं, अशा ठिकाणी काही पुढारी आणि अधिकारी यांच्या गाड्या सोडण्यात आल्या होत्या. याचा वारकरी लोकांना किती त्रास होतोय याकडं प्रशासन का लक्ष देत नाही आणि सदर ठिकाणी बंदोबस्तासाठी ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी असूनही जर ते याकडे दुर्लक्ष करत असतील तर अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई होणार का, असा सवाल काही जबाबदार पंढरपूरकरांनी उपस्थित केला आहे. आपण जो व्हिडिओ पाहत आहात या व्हिडिओसोबत वरील प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित करून आता जबाबदार पंढरपूरकरांनी जागर करण्यास सुरुवात केली. वारी काळात प्रशासनाने लागू केलेल्या सर्व नियमांची पायमल्ली करून अशा पद्धतीने आपल्या चारचाकी गाड्या भली मोठी वारकरी भाविकांची गर्दी चिरून थेट मंदिरापर्यंत नेण्याचा मुजोरपणा करणाऱ्या प्रत्येकावरच खरं तर कारवाई होणं अपेक्षित आहे. असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत याची दक्षता घेणंही गरजेचं आहे. परंतु हा प्रश्न कायमच दुर्लक्षित केला जातोय आणि याकडं ना इथले आमदार लक्ष घालतात, ना इथले खासदार लक्ष देतात, ना इथले पालकमंत्री कठोर कारवाईचे आदेश देतात. आता जबाबदार पंढरपूरकरांनीच आपला असा जागर चालू ठेवावा आणि याला निश्चितच पंढरपूर लाईव्ह ठळकपणे प्रसिद्धी देऊन प्रशासकीय अधिकारी व नेते मंडळीपर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. बाकी इथं आलेल्या वारकरी भाविकांना होणारा हा त्रास उघड्या डोळ्यांनी पाहूनही जर प्रशासकीय अधिकारी व नेते मंडळी काहीच करत नसतील तर पंढरपूरकर तुमचा आणि आमचा जागर मात्र असाच सुरू ठेवूयात. रामकृष्ण हरी.